नमस्कार मंडळी, तर आज आपण आळूच्या पानांचा असा काही पदार्थ बनवतोय की बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि खाल्ल्याशिवाय राहणार नाही. चव इतकी जबरदस्त की पोट भरेल पण मन भरणार नाही. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी सात ते आठ अळूची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर ही पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आपण ह्या पानांचा देठ आणि शिरा काढून घेऊयात. तर अगोदर आपण याचा देठ कट करून घेऊया. हे बघा, त्यानंतर हा देठ आपल्याला टाकायचा नाहीये, याचा वापर आपल्याला रेसिपीमध्ये करायचा आहे, त्यामुळे हा देठ मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पानांवरचे देठ काढून झालेले आहेत. लगेचच आपण याच्या शिरा देखील काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याच्या शिरा काढून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पानांवरच्या शिरा काढून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ही पानं बारीक चिरून घेऊया. त्यासाठी ही पानं मी एकावर एक अशी ठेवून घेतलेली आहेत. त्यानंतर ही पानं आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर याची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे, म्हणजे पानं चिरायला सोपी जातील. गुंडाळी करून झाली की हे मधोमध आपल्याला असे चिरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला ही पानं बारीक चिरून घ्यायची आहेत. हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही पानं मस्त अशी बारीक चिरून झालेली आहेत. आपण आता ही काढून घेऊया. पानं आपली चिरून झाली की आपल्याला देठ देखील चिरून घ्यायचे आहेत, पण त्या अगोदर याला आपण असं सोलून घेऊया. हे बघा, यावरची साल आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या देठांवरची साल काढून झालेली आहे. त्यानंतर हे देठ देखील आपल्याला बारीक असे चिरून घ्यायचे आहेत.
चला तर मंडळी, लवकरात लवकर आपल्याला पन्नास हजार सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण करायचा आहे, त्यामुळे चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.
तर इथे आपले देठही बारीक असे चिरून झालेले आहेत. आपण आता हे चिरलेल्या भाजीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर हे भाजीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
त्यानंतर इथे मी पाव वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर पाव वाटी शेंगदाणे यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि हे डाळ आणि शेंगदाणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे आपली डाळ आणि शेंगदाणे स्वच्छ धुवून झाले की आपण हे कुकरमध्ये काढून घेऊया. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. आपण आता हे शेंगदाणे आणि डाळ यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर चिरलेली भाजी आणि देठ यामध्ये घालायचे. त्यानंतर भाजी बुडेल एवढं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, पाणी आपल्याला यामध्ये खूप जास्त घालायचं नाहीये, नाहीतर आपली भाजी मौसूद शिजणार नाही. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला याच्या तीन शिट्ट्या काढायच्या. कुकरच्या आपल्या तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे आपला कुकर पूर्णपणे थंड झाला की याचं झाकण काढायचं आहे. त्यानंतर ही भाजी आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे आपली ही भाजी वाटीमध्ये काढून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय आपली ही भाजी आणि डाळ छान अशी मौसूद शिजलेली आहे. हे बघा. तर ही भाजी आपल्याला एकदा छान अशी घोटून घ्यायची आहे. तर इथे मी चमच्याने छान अशी घोटून घेतेय. भाजी आपली चांगली घोटून झाली ना की यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालायचं आहे, म्हणजे आपली ही भाजी पातळ होणार नाही, छान अशी एकजीव होईल. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे बेसन पीठ आणि लाल तिखट आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पीठ भाजीमध्ये छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपण आता ही भाजी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत यामध्ये घालूया. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायची आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता ही फोडणी आपल्याला एक मिनिटभर छान अशी परतून घ्यायची आहे. तर इथे आपली फोडणी चांगली परतून झाली ना की यामध्ये आपल्याला घोटलेली भाजी घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला वाटी धुतलेलं अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एकदा हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर मीठ देखील छान असं मिक्स करून घेऊया. मीठ आपलं छान मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भाजी चार ते पाच मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर एकदा ही भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे. तर इथे आपली ही चटपटीत भाजी बनवून तयार झालेली आहे. ही आणखीन चटपटीत होण्यासाठी यावरती आपल्याला एक मस्त चुरचुरीत तडका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी ही भाजी मी खाली उतरवून घेतेय. त्यानंतर गॅसवरती मी अशा पद्धतीची जाळी ठेवून घेतेय. त्यानंतर यावरती आपल्याला ही मातीची पंती ठेवून घ्यायची आहे. ही तीच पंती आहे जी आपण दिवाळीसाठी दिवे लावण्यासाठी वापरतो, यावर ठेवूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला चार ते पाच पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, यात घालूया. त्यानंतर हा लसूण आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा लसूण छान असा सोनेरी रंगावर परतून झाला की ही पंती आपल्याला भाजीमध्ये घालायची आहे. त्यानंतर दोन मिनिटांसाठी यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर यावरचं आपल्याला झाकण काढायचं आहे आणि ही पंती काढून घ्यायची आहे. तर अशा ह्या चुरचुरीत फोडणीमुळे ना आपली ही भाजी चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.